शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्याच्या विकासासाठी नसून राज्यकर्त्यांच्या विकासासाठी पुढे रेटल्या जात असल्याचं राजू शेट्टी यांचं प्रतिपादन. शक्तीपीठ बाधित शेतकरी संभ्रम अवस्थेत. काही ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाला विरोध तर काही ठिकाणी समर्थन. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर मदत देण्याची मागणी. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील आई एकविरा देवीच्या सभागृहामध्ये शेतकऱ्यांच्या मार्गदर्शक मेळाव्याला संबोधित करताना शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या हिताचा नसून राजकारण्यांच्या हिताचा असल्याचं प्रतिपादन राजू शेट्टी यांनी केलंय. राज्य सरकारकडे पैसा नव्हता तर राज्य सरकारनं कर्जमाफीची घोषणा का केली असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला. शासनानं कर्जमाफीचा आपला शब्द पाळावा असं आव्हान यावेळेस त्यांनी केलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं शक्तीपीठ बाधित शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उमाळे, महागाव.
हिवरा संगम येथे आई एकविरा देवीच्या मंदिरामध्ये आहो. खरंच शक्तिपीठ महामार्ग हा शेतकऱ्याच्या विकासासाठी आहे की राज्यकर्त्यांच्या विकासासाठी, असा प्रश्न राजू शेट्टी यांनी उपस्थित केलेला आहे. समृद्धीच्या महामार्गावर मदत मिळणार असल्याचा संभ्रम शेतकऱ्यामध्ये निर्माण केल्यामुळे शेतकरी शक्तिपीठाकडे आशेने पाहत आहे, परंतु हा शेतकऱ्याचा विकास नसून राज्यकर्त्याचा विकास असल्याचा आरोप शेतकरी नेत्याने केलेला आहे. साहेब, काय सांगसाल, खरंच याच्यात शेतकऱ्याचं भलं होणार आहे का?
याच्यामध्ये शेतकऱ्याचं भलं काही होणार नाही. उलट शेतकऱ्याची जमीन कवडी मोल किमतीनं घेऊन त्याच्यातून किमान पन्नास हजार कोटी रुपयाचा घपला पाडायचं कारस्थान राज्यातली काही मंडळी करतायत आणि ते कारस्थान आम्ही हानी हाणून पाडणार आहे. शेतकऱ्यांचा दिशाभूल केली जाते. समृद्धी महामार्गाला पैसे किती मिळाले बघा, कोटी कोटी मध्ये मिळाले, किंवा रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या रुंदीकरणाला जे पैसे मिळाले त्यालाही कोटी कोटीत मिळाले. तशाच पद्धतीने पैसे मिळतील असं सांगितलं गेलं, परंतु महाविकास आघाडी सरकार असतानाच्या काळामध्ये जे दोन तीन शासन निर्णय झालेले आहेत त्या निर्णयानुसार शेतकऱ्याला केवळ कवडीमोल किमतीनंच ही जमीन अधिग्रहित केली जाणार आहे. शेतकऱ्याला विरोध करता येणार नाही, कुठल्या कोर्टात जाता येणार नाही, दाद मागता येणार नाही. समृद्धी किंवा रत्नागिरी नागपूर हायवेला मिळालेल्या रकमेच्या केवळ चाळीस टक्के रक्कम शेतकऱ्याला मिळेल, ते सुद्धा त्याच्यामध्ये बरीच अटी शर्ती घालून मिळणार.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सरकार सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती आणि मार्च एंडिंगला पैसे भरण्याचा जो अजितदादांनी शेतकऱ्यांना सांगितला, विषय तुमचं मत काय असेल?
हा सरळ सरळ विश्वासघात आहे. शेतकऱ्याला गंडवून त्याला बसवून त्याची मतं घेतली आणि आता म्हणतायत की राज्याची स्थिती नाही. राज्याची स्थिती नव्हती तर ज्यावेळी आश्वासन दिलं महायुतीचे नेते म्हणून महायुतीच्या वतीनं, त्यावेळी राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवारच होते, त्यावेळी त्यांना राज्याची स्थिती माहिती नव्हती का? अकरा वेळा अर्थसंकल्प मांडला म्हणतात, म्हणजे राज्याच्या आर्थिक स्थितीची खडानखडा माहिती असताना त्यांना माहिती होतं आपण फसवतो ते, म्हणजे ठरवून समजून उमजून शेतकऱ्यांना त्यांनी गंडवलेलं आहे, त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.
नाफेडच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीनची नोंदणी केली होती, परंतु त्यांची अद्यापपर्यंत खरेदी झाली नाही, त्यांना भाव फरक शासनाकडून मिळाला पाहिजे.
शंभर टक्के मिळालं पाहिजे. मी आता तेही सांगितलं, जवळपास महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं आठ हजार कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. हमी भावापेक्षा कमी किमतीत सोयाबीन विकल्यामुळं ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांना आता सरकारनं पैसे द्यावेत, कारण त्यांनी नोंदणी करून सुद्धा त्यांची त्यांचा सोयाबीन वेळ सरकारनं खरेदी केलं नाही, याचा अर्थ चूक सरकारची आहे आणि त्यामुळे ते पैसे द्यावेत. यासाठी न्यायालयामध्ये दाद मागता येते का या संदर्भात मी वकिलाशी चर्चा करतोय.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर साखर कारखाने उशिरा चालू झाले, यामध्ये सुद्धा शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं, याचं पाप सुद्धा या शासनकर्त्याच्या माथी.
शंभर टक्के आहे, कारण कारखाने मागच्या वर्षी संघटनेमुळे कारखाने उशिरा चालू झाले म्हणून आमच्यावर दोषारोप ठेवला गेला. यावेळी मुद्दामूनच आम्ही आंदोलन केलं नाही, तरी सुद्धा कारखाने उशिरा चालू झाले, मग त्याची जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकता की स्वाभिमानी Shetakari संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आपल्यासोबत होते. समृद्धी महामार्ग हा शेतकऱ्याच्या विकासासाठी नसून राजकीय नेत्यांच्या विकासासाठी असल्याचं त्यांनी मराठी नाईनशी बोलताना सांगितले आहे. मराठी नाईन साठी सचिन उबाळे, महागाव.